नमस्कार मंडळी, मी प्रथमतः तुम्हा सर्वांची खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. ॲक्च्युली मी आपल्या चॅनलवरती अर्थातच उम्मीद की धून या नावानं जे आपलं जे मोटिवेशनल आणि स्ट्रगल स्टोरीचं जे चॅनल आहे, त्या चॅनलवरती जवळपास मागच्या एक वर्षापासून मी कसल्याही प्रकारचा व्हिडिओ, स्टोरी असा काहीही पोस्ट केलेला नाही आहे. त्यासाठी खरंच माझे जे सबस्क्रायबर आहे, जे माझे चॅनलला फॉलोअर्स आहेत, त्यांची मी खरंच मनापासून माफी मागतो. परंतु तुम्हाला एक नक्कीच आनंदाची बातमी देतो मित्रांनो, की आता आपल्याला कसल्याही प्रकारची वाट बघायची गरज नाही पडणार नाही. आपल्याच चॅनलवरती, अर्थातच उम्मीद की धून या चॅनलवरती यूट्यूबच्या प्रत्येक रविवारी मी आपल्याला अशी एक स्टोरी, अशी एक स्ट्रगल स्टोरी, अशी एक मोटिवेशनल स्टोरी आपल्यासाठी घेऊन येत आहे. जी स्टोरी पाहून, ती वाचून, ऐकून नक्कीच तुम्ही एक भयानक असा मोटिवेट व्हाल तुम्ही आणि तुमच्या आयुष्यासाठी ती एक खरंच एक प्रेरणादायी स्टोरी असेल, जेणेकरून तुमच्या आयुष्यात नक्कीच हा बदल नक्कीच होईल एवढं निश्चित सांगतो.
मित्रांनो, तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे अजून एक दुसरी. आपण ज्या या येत्या रविवारी जो आपण एक व्हिडिओ टाकतोय, ते आपण एका अशा एक स्ट्रॉंग महिलेची स्टोरी आपण या ग्रुप यूट्यूब चॅनलला टाकतोय, ज्या महिलेचा प्रवास अत्यंत खडतर आहे, परंतु आज ती एक महिला एक आत्ताचं जे मार्केट आहे त्या मार्केटनुसार एक अतिशय स्वतःला मजबूत आणि कणखर बनवून घेतलेली ती व्यक्तिमत्व आहे. पुण्यामध्ये स्थायिक आहे, बाहेरून आलेली आहे. तिचा जो प्रवास आहे तो प्रवास पाहून ऐकून तुम्हाला अक्षरशः म्हणजे खरंच आपण आयुष्यामध्ये कुठे आहोत याची जाण होईल आणि आपण नक्कीच आयुष्यातून पुढे जाण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. त्या महिलेची स्टोरी बघायला विसरू नका. अर्थातच यूट्यूब चॅनलवरती आपल्या उम्मीद की धून ही स्टोरी नक्कीच आपल्यासाठी खूप प्रेरणादायी असेल एवढं नक्की सांगतो. धन्यवाद.
दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं सांगायचं मित्रांनो, की जे आपले जे पहिले जे व्हिडिओज होते, जे आपण पहिल्या वेळेस आपण प्रत्येक जागेवरती जायचो, पहिले लोक व्हिडिओज द्यायचे नाहीत, परंतु आता तसं केलं नाही. आता जो व्हिडिओज असेल ते पूर्णपणे न्यूज टाईप असेल. ज्या माणसाचे आपण व्हिडिओ बनवतोय, ज्या माणसाचं मोटिवेशनल स्टोरी आपण घेतोय, त्या माणसाचे थोडेसे बाईट्स असतील 2-3 मिनिटाचा, जास्तीत जास्त आपण 5 मिनिटापर्यंत त्याचा बाईट्स घेऊ शकतो. त्याच्यानंतर हे सगळे न्यूज टाईप असतील, न्यूज टाईप व्हिडिओज असेल. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस ही स्टोरी ऐकाल, ज्यावेळेस बघाल, ज्यावेळेस पाहाल, त्यावेळेस नक्कीच तुम्हाला एक वेगळाच फील असेल एवढं निश्चित सांगतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला अजून एक सांगतो मित्रांनो, की मी तुम्हाला खरंच हात जोडून नम्र विनंती करतोय की आपण जे मला पहिल्या वेळेस जे मागच्या वर्षापर्यंत जे प्रेम दिलं, जे आपुलकी दिली, ती यानंतरही असेच द्याल अशी अपेक्षा आहे. आणि खरंच मनापासून खूप खूप आपलं धन्यवाद, आपण जे मला प्रेम दिलं. आपल्या मागच्या एक वर्षामध्ये कसल्या प्रकारचा व्हिडिओ पोस्ट न होता सुद्धा माझ्या जे सबस्क्रायबर आहेत, माझे जे फॉलोअर्स, फॅन फॉलोअर्स आहेत, त्यांनी अजूनपर्यंत तरी माझ्या यूट्यूब चॅनलला अनसबस्क्राईब केलं नाही, त्याबद्दल खरंच मी आपला खूप खूप मनापासून आभारी आहे. आणि खरंच मित्रांनो, असंच प्रेम द्या हीच विनंती करतोय. आणि नक्कीच माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला, अर्थातच उम्मीद की धून या यूट्यूब चॅनलच्या लिंकला शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. Thank you, thank you so much.